सूनबाई, तू हे काय करत आहेस? पडदे का बदलतेस? अनुराधाताईंनी अचानक पडदे बदलत असलेल्या आपल्या सुनेला म्हणजे नेहाला म्हणाल्या. अनुराधाताईंचा आवाज ऐकून ती पडदे लावायची थांबली आणि म्हणाली, आई, हे पडदे तर खूपच जुन्या पॅटर्नचे आहेत. मी काल बाजारातून नवीन पडदे खरेदी करून आणले आहेत. म्हणून विचार केला की पडद्यांना आत्ताच बदलून टाकते. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, काही जुने झालेले नाहीत पडदे. हे पडदे दिव्याच्या पसंतीचे आहेत. तीन वर्षांपूर्वी तिने माझ्याबरोबर बाजारातून हे पडदे खरेदी करून आणले होते. पडद्यांना बदलण्याच्या आधी तू मला नाहीतर दिव्याला विचारलं होतंस का? परत पडद्यांना त्यांच्या जागेवरती लाव आणि तू आणलेले पडदे परत तिथेच देऊन ये जिथून घेऊन आलेस. पैसे उगाचच फालतू खर्च करण्यासाठी नाहीयेत. अनुराधाताई नेहाला ओरडत म्हणाल्या. अनुराधाताईंचं बोलणं ऐकून नेहा चकित झाली होती. ती जिथे होती तिथेच उभी राहिली. तिला तसंच उभे राहिलेलं पाहून अनुराधाताई परत म्हणाल्या, तुला ऐकायला येत नाही? मी तुझ्याशीच बोलत आहे. आधीचे पडदे परत लाव. मी तुझ्याशीच बोलत आहे. पडदे परत लाव. म्हणून अनुराधाताई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. नेहा एकदम शॉक झाली होती. तिने आणलेले पडदे घडी घालून ठेवले आणि जुने पडदे परत लावले आणि तिने आणलेले पडदे तिच्या रूममध्ये घेऊन गेली. आता नेहा किचनमध्ये जातच होती की तिला अनुराधाताईंचा आवाज ऐकू आला. कदाचित त्या नणंद दिव्याशी बोलत होत्या. अनुराधाताई त्यांच्या मुलीला म्हणत होत्या, माहीत नाही यावेळी सूनबाई कुठून पडदे घेऊन आली. मला तर अजिबात आवडले नाही. तू या घरासाठी चांगला विचार करू शकते तर तिला विचार करण्याची काय गरज आहे? माहीत नाही ती तिचं डोकं कशाला चालवते. मी तर तिला सरळ सरळ सांगितलं की तिने आणलेले पडदे लावायचे नाहीत आणि जे नवीन पडदे घेऊन आलेस ते परत करून ये. नेहाला समजलं होतं की अनुराधाताई दिव्याताईंना घरातील अपडेट देत आहेत, जे त्या प्रत्येक दिवशी करत होत्या. ती काय बोलणार? ती गपचूप किचनमध्ये निघून गेली. नेहा आणि निलेशचं लग्न होऊन दोन महिने झाले होते. घरी सासूबाई अनुराधाताईच राहत होत्या. एक लग्न झालेली नणंद होती, तिचं नाव दिव्या होतं आणि ती पण याच शहरात राहत होती. छोटंसं कुटुंब होतं. नेहाच्या लग्नाच्या अगोदर अनुराधाताई एकट्याच राहत होत्या. त्या नेहमी आजारी राहत असत. निलेशचा जॉब पण असा होता की त्याला सकाळी सात वाजता ऑफिसला पोचावं लागत होतं आणि त्यानंतर संध्याकाळी सात वाजताच तो घरी येत असे. कितीतरी वेळा ऑफिसवरून आल्यानंतर अनुराधाताईंची तब्येत खराब असल्यामुळे निलेशला जेवण बनवावं लागत असे.
आता अशा अवस्थेत अनुराधाताई कुठे शॉपिंग करायला जाणार, म्हणून त्यांची जास्तीत जास्त शॉपिंग दिव्याच करत होती. घरातील चादर, पडदे, सोफ्यांचे कव्हर असं भरपूर घरातील सामान दिव्याच खरेदी करत असे. नाहीतर दिवसा येऊन अनुराधाताईंना बाजारात घेऊन जात आणि शॉपिंग करत असे. त्यामुळे दिव्या म्हणेल तसंच घरात होत होतं. दिव्याच घरातले सगळे निर्णय घेत होती. एवढेच नव्हे तर निलेशसाठी नेहाला दिव्यानेच पसंत केलं होतं. जोपर्यंत दिव्याने हो म्हटलं नाही तोपर्यंत अनुराधाताईंनी निलेशचं लग्न नेहाशी करण्यासाठी होकार दिला नव्हता. त्यावेळची गोष्ट वेगळी होती, पण आता घरी सूनबाई आली होती तरीही अनुराधाताई नेहाला कोणतेच काम करण्याची परवानगी देत नव्हत्या. त्यांचं म्हणणं होतं की नेहाने पण दिव्यालाच विचारावं, कारण दिव्या या घरची मुलगी आहे. या घरचे निर्णय ती सगळ्यात चांगले घेऊ शकते. आणि हा गैरसमज फक्त अनुराधाताईंचाच नव्हता तर दिव्यालाही तसंच वाटत होतं. दिव्यालाही वाटत होतं की ती माहेरचे आणि सासरचे सगळे डिसिजन घेऊ शकते आणि तिच्यासारखी चॉईस कोणाचीच नाही. आणि यामुळेच ती अनुराधाताईंना रोज एक फोन करून घरातील अपडेट घेत होती. संध्याकाळी जेव्हा निलेश आला तेव्हा नेहा त्याच्याबरोबर बाजारात गेली आणि पडद्यांना परत देऊन आली. त्या बदल्यात तिने तिच्या रूमसाठी दोन बेडशीट घेऊन आली, कारण दुकानदार पैसे द्यायला तयार नव्हता. दोन दिवसानंतर तिने आपल्या रूममधला बेडशीट बदलून नवीन बेडशीट अंथरलं. आता हा तर तिचा रूम होता, इथे तर तिची मर्जी चालू शकते. पण जेव्हा अनुराधाताई काही कामानिमित्त तिच्या रूममध्ये आल्या, बेडशीट पाहून त्या भडकल्या आणि म्हणाल्या, सूनबाई तुला किती वेळा सांगितलं तू तुझ्या मर्जीने कुठलं सामान खरेदी करू नकोस. तुझी पसंत चांगली नाही. तुझ्यापेक्षा तर शंभर पटीने दिव्याची पसंत चांगली आहे. सगळेजण तिचं कौतुक करतात, तिच्या सासरी पण. तुला काही खरेदी करता येत नाही, पैसे टाकून काहीही उचलून घेऊन येतेस. माझ्या मुलाचे पैसे असे उधळण्यासाठी थोडीच आहेत. सामान असं तरी खरेदी करत जा. ते पाहिल्यानंतर लोकांनी त्याचं कौतुक करावं. सासूबाईंचं बोलणं ऐकून नेहाला खूप वाईट वाटलं. ती म्हणाली, आई हा तर माझा बेडरूम आहे. इथं तर बेडशीट मी माझ्या मर्जीनेच अंथरू शकते. या रूममध्ये कोण येणार आहे? आणि हे बेडशीट मी आणि निलेशने दोघांनी मिळून पसंत केलं आहे. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या. का मला दिसत नाही का? मी आली नाही या रूममध्ये? आणि मला तर अजिबात बेडशीट आवडलं नाही. आणि निलेशला काय माहीत बेडशीट कसं खरेदी करतात. तेव्हा अचानक डोअर बेल वाजली. नेहाने जाऊन दरवाजा उघडला तर समोर दिव्या आणि तिची सासू विद्याताई उभ्या होत्या.
नेहा दोघींच्या पण पाया पडली आणि आदराने दोघींना आतमध्ये घेऊन आली. आई कुठे आहे? दिव्याने विचारलं. आई माझ्या रूममध्ये आहेत ताई, नेहाने उत्तर दिलं. दिव्या संकोच न करता तिच्या सासूला घेऊन नेहाच्या रूममध्ये आली. तिथे त्या दोघींना पाहून अनुराधाताई हैराण झाल्या आणि म्हणाल्या, अरे तुम्ही लोक अचानक, फोन पण नाही केला. तेव्हा दिव्या म्हणाली. आज मुलांचा ॲन्युअल डे आहे. स्कूलमध्ये जात होतो. विचार केला तुम्हा लोकांना पण भेटून जावं. आम्ही फक्त अर्धा तास थांबणार आहे. पण आई, तू वहिनीच्या रूममध्ये काय करतेस? अनुराधाताई म्हणाल्या. अगं काही नाही, हे बेडशीट चांगलं नाही वाटलं म्हणून सुनेला समजावून सांगत होते की याला बदलून टाक. अनुराधाताईंनी बेडशीटकडे बोट दाखवत म्हणाल्या. तेव्हा दिव्या म्हणाली, बरोबर बोलत आहेस आई, मला पण हे बेडशीट एवढं काही खास वाटत नाही. पण आता काय करणार, वहिनीला तर बेडशीट खरेदीच करता येत नाही. उद्या मी तुझ्यासाठी शॉपिंग करेन, माझी तर पसंत चांगली आहे. दिव्या पण ठसक्याने बोलत होती. हे ऐकून नेहाचा चेहरा उतरला. दिव्याच्या सासूबाईंना हे समजायला वेळ लागला नाही की या दोघी मायालेकी नेहाला कमीपणा दाखवत आहेत. दिव्याने तिच्या जाऊबाई बरोबर पण असंच केलं होतं ज्यावेळी तिची जाऊबाई नवीन नवीन होती. ज्यावेळी त्यांच्यात मतभेद वाढू लागले तेव्हा दिव्याच्या सासूने वेळेतच आपल्या दोन्ही मुलांना वेगवेगळं केलं, ज्यामुळे नात्यांमध्ये मानमर्यादा राहील. तेव्हा दिव्याची सासू म्हणाली, अगं बेडशीट तर किती सुंदर आहे, कलर पण किती छान आहे. मला तर खूप आवडली तुमच्या सूनबाईंची पसंत, खरंच मस्तच आहे. नेहा बेटा, कधी बाजारात गेलीस तर माझ्या रूमसाठी पण अशा दोन बेडशीट खरेदी करून ठेव. मला पण असा ब्राईट कलर खूप आवडतो. हे ऐकताच दिव्या आणि अनुराधाताईंचा चेहरा उतरला आणि नेहाचा चेहरा थोडासा हसरा झाला. दिव्या म्हणाली, पण आई, तुम्हाला तर मी आणलेल्या वस्तू खूप पसंत पडतात. तेव्हा तिची सासू म्हणाली, हो, मला तू आणलेल्या वस्तू पण खूप आवडतात. पण तुझ्या वहिनीची पसंत पण मला खूप आवडली. खरंच अनुराधाताई, आता आमच्या सूनबाईला थोडं आराम करू द्या. तुमच्याजवळ तर तुमची स्वतःची चांगली सून आली आहे. आता तुमच्या घरासाठी ती स्वतः शॉपिंग करेल. बिचारी माझी सून दोन घरचं करून वैतागून जाते. आणि तसं पण आता तुमच्या घरची गृहलक्ष्मी तुमची सून आहे. तिला जबाबदाऱ्या द्या, उद्या तिलाच घर सांभाळायचं आहे. आता अनुराधाताई आणि दिव्या काय बोलणार, त्या दोघीही गप्प होत्या. तेवढ्यात दिव्याच्या सासूने नेहाला पाणी मागितलं. नेहा पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेली. ती गेल्यानंतर दिव्याची सासू म्हणाली, दिव्या, तुला तुझ्या वहिनीबरोबर रिलेशन कसं ठेवायचं आहे हे सगळं तुझ्यावर निर्भर आहे. तू जर प्रत्येक गोष्टीत चुका शोधत बसलीस तर तुमच्या नात्यात दुरावा येईल. आज तुझी आई आहे पण उद्या वहिनीच असणार आहे तुझ्या माहेरी. म्हणून आता तिच्या घरचे डिसिजन तिला घेऊ दे आणि रोज इथल्या अपडेट घेणं आणि त्यांच्यात लक्ष देणं बंद कर. हे ऐकून अनुराधाताई आणि दिव्या दोघीही साधारण हसल्यासारख्या उभ्या राहिल्या. थोड्या वेळातच दिव्या तिच्या सासूबाईंबरोबर निघून गेली. नेहाने तिच्या रूममधलं बेडशीट बदललं नाही आणि नाही अनुराधाताई काही बोलल्या. आता अनुराधाताई पण नेहाला जास्त टोकत नव्हत्या. पण जेव्हा कधी त्यांच्यामध्ये सासूबाईंचं भूत येत असे तेव्हा त्यांना त्यांच्या मुलीच्या सासूचं बोलणं आठवत असे की आपल्यानंतर आपली सूनच आपल्या मुलीचं माहेर आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.